नरक कसा आहे? यमराजाचा महाल कसा आहे? जाणून घ्या. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा बरेच लोक घरामध्ये गरुड पुराणाचं पठण करतात. अशी मान्यता आहे की मृत्यूनंतर आत्मा 13 दिवस घरातच राहतो, म्हणून आत्म्याला गरुड पुराणाचा पाठ सांगितला जातो. असे केल्याने व्यक्तीला यमराजाच्या शिक्षेपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. याशिवाय गरुड पुराण ऐकून इतर लोकांनाही धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. गरुड पुराणात सांगितले आहे की माणसाला त्याच्या कर्मानुसार स्वर्ग आणि नरक मिळतो. मानवी शरीरातून प्राण कसे जातात? मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते? आत्मा कधी आणि किती काळासाठी यमलोकात जातो? या सर्व प्रश्नांची उत्तरे गरुड पुराणात सापडतात. आज येथे आम्ही तुम्हाला मृत्यूचा देवता यमराजाचे निवासस्थान असलेल्या यमलोकाबद्दल काही गोष्टी सांगणार आहोत. यमराज हा सूर्यदेवाचा पुत्र आहे. यमराजाला मृत्यूचा देवता म्हणतात. गरुड पुराणात यमराजापासून यमलोकापर्यंत सर्व गोष्टींचे वर्णन केलेले आहे. हिंदू धार्मिक मान्यतानुसार जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ येतो तेव्हा यमराजाचे दूत त्या व्यक्तीच्या आत्म्याला यमलोकात घेऊन जातात. तेथे माणसाला त्याच्या कर्मावर आधारित परिणाम भोगावे लागतात. स्वर्ग आणि नरक कर्मावर अवलंबून देवाचा लेखापाल आणि यमाचा सहाय्यक म्हणून ओळखला जाणारा चित्रगुप्त मानवी आत्म्याचा हिशोब ठेवतो. गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे व्यक्तीच्या कर्मावर अवलंबून त्याला स्वर्ग आणि नरक प्राप्त होतो. माणसाला चांगल्या कर्मासाठी स्वर्ग मिळतो तर वाईट कर्मासाठी नरक भोगावा लागतो. यमराजाचा महाल कसा आहे? गरुड पुराणात यमराजाच्या महालाचे वर्णन केलेले आहे. त्यानुसार यमराजाच्या महालाचे नाव कालित्री आहे. त्याच्या सिंहासनाचे नाव विचारभू आहे. यमलोकाची इमारत देवशिल्पी विश्वकर्मा यांनी बांधली आहे. पद्मपुराणात यमलोक 86,000 योजन म्हणजे पृथ्वीपासून सुमारे 12 लाख किलोमीटर अंतरावर असल्याचे सांगितले जाते. आता नरक कसा आहे? गरुड पुराणात यमलोकाचे वर्णन फार भयावह आहे. यानुसार येथील आत्म्यांना त्याच्या कर्मानुसार विविध प्रकारच्या परिणामांना सामोरे जावे लागते. यमलोकात 4 दरवाजे आहेत. यातून विविध आत्म्यांना प्रवेश मिळतो. सत्पुरुष आणि पुण्यवान आत्म्यांना पूर्वेकडील प्रवेशद्वारातून किंवा दरवाजातून प्रवेश दिला जातो, तर पापी आत्म्यांना दक्षिणेकडील दरवाजातून प्रवेश दिला जातो. त्याचवेळी उत्तर दरवाजा संतांचा प्रवेशासाठी आहे आणि पश्चिम दरवाजा दान आणि पुण्य करणाऱ्या लोकांसाठी खुला आहे. तर तुम्हाला ही माझी माहिती कशी वाटली? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.